Preview. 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 Preview.
Pankaj Jadhav सरांनी खूप गैरसोय व्हायला लागली की त्यांच्यामुळं खूप सोयी उपलब्ध होत्यात आम्हाला. ते आहेत म्हणून ते गांधीनगरमध्ये पूर्ण सोयी उपलब्ध होऊ शकतात आम्हाला.
Preview. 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 Preview.
Sairaj मंडळाने तरुण पंकज जाधव यांनी आम्हाला अवेलेबल करून दिलं डोसचं. कुठं घ्यावं आम्हाला समजतच नव्हतं, पण त्यांनी सगळं पूर्ण तयार करून दिलं आम्हाला. इथं घरोघरी घरोघरी येऊन सगळ्यांना बोलावून आम्हाला डोसची उपलब्ध करून दिलं इथं.
Preview. Preview.
आज साईराज तरुण गणेश मंडळातर्फे महात्मा गांधीनगर येथे लसीकरणाचं शिबिर घेण्यात आलं होतं. कोविशिल्ड लसीचा पहिला आणि दुसरा डोस ते दोन्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण मिळणार आहे. आणि ज्येष्ठ नागरिकासाठी त्यांनी आल्यानंतर त्यांनी आहेत त्या ठिकाणी त्यांना लसीची सोय केलेली आहे. तरी प्रभागातील नागरिक भरपूर प्रमाणात लस घेत आहेत आणि सहकार्य पण भरपूर मिळालं लोकांचं.